Rashtrawadi Congress पक्षाच्या sharadpawar गटाचे नेते आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्याशी संबंधित असणाऱ्या बारामती ॲग्रो या कंपनीवर केंद्रीय तपास यंत्रणा अर्थात ईडीकडून छापेमारी करण्यात येते. कथित जो बारामती ॲग्रोमधील घोटाळा आहे त्या घोटाळ्याच्या संबंधाने ही ईडीकडून चौकशी जी आहे ती चौकशी करण्यात येते. या अगोदर सुद्धा रोहित पवार यांच्या या बारामती ॲग्रोची जी आहे ती ईडीकडून चौकशी जी आहे ती होणार असल्याचे संकेत मिळत होते, तशा सूचना मिळत होत्या. मात्र त्यानंतर आता रोहित पवार यांच्याशी संबंधित असणाऱ्या या बारामती ॲग्रोवर प्रत्यक्ष ईडीकडून कारवाईला सुरुवात झालेली आहे. ईडीकडून चौकशीला जी आहे त्या सुरुवात झालेली आहे. आणि याबाबत बोलत असताना रोहित पवार यांनी देखील आपण ईडी असेल किंवा सीबीआय असेल किंवा एकंदरीतच सगळ्या स्वायत्त तपास संस्था असतील, केंद्रीय तपास संस्था असतील, त्यांना आम्ही योग्य प्रकारे सहकार्य करू असं म्हटलं आहे. मात्र विरोधकांकडून पुन्हा एकदा या ईडी चौकशीवरून सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला जे आहे त्या भारतीय जनता पक्षावर टीकेची झोड जी आहे ती उठवण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान आता ईडीला देखील या बारामती ॲग्रोच्या चौकशीतून नेमकी काय माहिती मिळते, नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.